भाजप सरकारकडून घाई गडबडीत आणि हुकुमशाही मार्गाने राबवण्यात येत असलेल्या S I R special integrated revision प्रक्रियेच्या विरोधात काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनियाजी गांधी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, खासदार प्रियंकाजी गांधी आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह इंडिया आघाडीतील सर्व प्रमुख नेते मकरद्वार, संसद भवन येथे एकत्र आले आणि केंद्र सरकारवर तीव्र निशाणा साधत जोरदार आंदोलन केले. यावेळी एस I R वापस लो, एस I R पर चर्चा करो, प्रधानमंत्री संसद में आओ, तानाशाही नहीं चलेगी अशा जोरजोरात घोषणाबाजी करण्यात आली. विरोधकांनी आरोप केला की एस I R ही निवडणुकीत मतचोरी करण्याची यंत्रणा बनली असून या प्रक्रियेच्या नावाखाली वंचित, शोषित आणि गरीब घटकांची मतं वगळली जात आहेत. लोकशाहीला घातक ठरणाऱ्या या कार्यपद्धतीद्वारे निवडणुकीचा उघडपणे गैरवापर होत असल्याचे विरोधकांचे म्हणणे आहे. एस I आरच्या माध्यमातून लोकशाहीचा विनाश केला जात आहे, नागरिकांचे हक्क हिरावले जात आहेत. ही हुकुमशाही आम्ही कधीही सहन करणार नाही. लोकशाहीच्या रक्षणासाठी आमचा आवाज सतत उठत राहील, असा ठाम संदेश इंडिया आघाडीने दिला. संसद परिसरात झालेल्या या व्यापक आंदोलनाद्वारे इंडिया आघाडीने स्पष्ट केले की एस I R प्रक्रिया तात्काळ थांबवून देशातील मतदारांचे हक्क अबाधित राहतील याची खात्री करण्यासाठी ते निर्णायक लढा देणार आहेत.